माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. रत्नालका माई देखे त्रिवेणीचे नवलाई. रामजागरानिमित्त मी एक रामाचे भजन सादर करीत आहे. माझे नाव सौ मंदाकिनी रमेश येवले, सासर भडगाव, माहेर देवळा. सोडून गेले वणी राम अयोध्या, सोडून गेले वणी राम, सोडून गेले वणी राम अयोध्या, सोडून गेले वणी राम. गंगेचं पाणी तांब्याचा गडवा, गंगेचं पाणी तांब्याचा गडवा, आंघोळ करी हनुमान अयोध्या, सोडून गेले वणी राम, सोडून गेले वणी राम अयोध्या, सोडून गेले वणी राम. चांदीचा पाट रांगोळी थाट, चांदीचा पाट रांगोळी थाट, पूजेला बसले हनुमान अयोध्या, सोडून गेले वणी राम, सोडून गेले वणी राम अयोध्या, सोडून गेले वणी राम. चंदनाचा पाट चांदीचे ताट, चंदनाचा पाट चांदीचे ताट, जेवण करी हनुमान अयोध्या, सोडून गेले वणी राम, सोडून गेले वणी राम अयोध्या, सोडून गेले वणी राम. रामाची सीता रावणाने नेली, रामाची शिवत सीता रावणाने नेली, शोध करी हनुमान अयोध्या, सोडून गेले वणी राम, सोडून गेले वणी राम अयोध्या, सोडून गेले वणी राम अयोध्या, सोडून गेले वणी राम. धन्यवाद.